मन्नूच्या लग्नाचाच किराणा भरला गेलाय आज. हे बाई पिझ्झा, त्याच्यात ABCD 1 2 3 सगळं दिलंय. हे काही आपल्या सबस्क्रायबरच आहे. गणपती बाप्पाला जो इसमें नहीं है खतम, एक दिन में खतम. हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो आता आम्ही जातोय बाहेर. आमचे शंभूराजे तयार आहे. कुठे चालला तू? बोल, कुठे? चला, मन्नू येतोय आणि मागे. ए छोटू, हो डब्या, बाय करा सगळ्यांना. मी जिथे आलोय ना, हा एरिया पूर्ण IT industry आहे आणि सगळे dmart लिहिलंय, बट सगळं IT park आहे हा. आणि हे घेशील, काय म्हणतात त्याला, खजूर घ्यायचे. हे बघा, चाललंय आमचा किराणा घेणं. आईने एक ट्रॉली धरली आहे, मी एक ट्रॉली. शंभूराजे, शंभूराजे असे बसलेत आमचे. शंभू, तुला काय घ्यायचंय? हे पण लोणचं आहे घरी. हे बघ, हे बघ, काय काय घेतलंय इकडे. मामाचं वेगळं चाललंय, लोणच्याचं चाललंय घेणं. ऐ ऐ ऐ ऐ, सांडेल, नकोय आपल्याला ती डाळ. हे बघ, सांडलीच गधो. नकोय ते. हे ठेव छोटू, आहे ठेव. हे पहा आमचा छोटू. हा असं चला. जळगावला नाही तर पुण्याला पण आपले सबस्क्रायबर्स आहेत बरं का. मागे जे भेटल्यात ना आपल्याला, बघा त्यांनी बांधलंय, तर त्याही आपल्या सबस्क्रायबरच आहे. चला चला चला, लागून गेलं त्याला. चला, शॉपिंग ही डन झालेली आहे. आईची पण डन. आता माझा टर्न आहे की मी माझ्यासाठी कपडे बघतीये. ए हिरो, काय चाललंय? ट्रॉल्यांपासून दूर करावं लागतं याला, दूर. अरे बदमाश. आम्ही शंभूसाठी बघा काय घेतलंय, पिझ्झा. हे पाय पिझ्झा, त्याच्यात ABCD 1 2 3 सगळं दिलंय, हे ना? हाय. मस्त आहे ना छोट्या? सो गाईज, चला, भरपूर किराणा घेऊन झालेला आहे. दोन ट्रॉल्या इतका आमचा किराणा घेतला गेला आहे आणि आता आम्हाला जायचंय घरी. काय काय आहे? हा, काय ते लोणच्याची बरणी आहे, तिला काय करतोस?
2-3 महीने का लेना है.
हा.
2-3 महीने का लेना है तो
मग 2-3 महिन्याचा किराणा काय सामान बरोबर आला की अगदी एवढा किराणा घेतला गेला आईचा. बरंचसा सामान माझा आहे बघा. आई, क्लचर लिया की नाही उसने वहां से मेरा? हे बा, हे बो मी घेतले, एक क्लचर घेतलं, अजून नॅपकिन वगैरे काही काही माझा सामानही येतो. घरी जाऊन दाखवेल तुम्हाला मी सगळा.
हे बघा, एवढा किराणा आम्ही आबोलीच्या लग्नात घेतला होता. आता हा मुळात आमच्या घरी 2-3 महिन्याचा वरचा असतो, तरीही एवढं सामान, हे एवढं आईच्या हातातलं, हे शंभू राजेबाग आमचे कसे खेळतात ते, हे ठेवायचंच राहिलंय. 3 पोते आमचा झाला याच्या, जणू काही मन्नूच्या लग्नाचाच किराणा भरला गेलाय आज. छोट्या, आज छोट्यासाठी मस्त गेम घेतलाय मामाने आणि एक हे पण घेतलंय, जे गिफ्ट आहे माझं पण घेतलंय ते. शंभू, हे काय आहे? ए शंभू, हा कोण आहे? हा कोण आहे?
130.
कोण आहे हा? शॉप. <laughs> झूला गेल्यामुळे शंभूला साप ओळखता येतो. काय काही प्राणी चांगले लक्षात राहिले त्याच्याही. शंभू, घरी जायचं का? हे बघ कसं ऑरेंज ग्रीन धरून ठेवलंय. आम्हाला 2 तास लागले, तब्बल 11 वाजता निघालोय. आता 1 वाजेचा वर होऊन गेलाय, 1:30 वाजलाय. आता इथून घरी जायचंय. इतके पोते इथे इथे, त्यानंतर मागे आईजवळ सामान. म्हटलं ना, मन्नूच्या लग्नाची शॉपिंग झाली, किराणा खरेदी झाला मन्नूच्या लग्नाचा.
हे बघ, हे बघ, काय काय सांगते.
शंभू, आता कपड्यांची शॉपिंग राहिली आहे, ती करावी लागेल आता आम्हाला आधी. शंभू बघा आमचा कसा बसलाय. आणि आता आम्ही रिक्षात बसलोय, मन्नू म्हणे मी गाडीत येतो आणि जाऊयात घरी. शंभू राजांचं घरी येतात जेवण होऊन गेलं, कारण झोप येत होती, रिक्षात झोपून गेला आता. मोगली लावलंय त्याच्यासाठी. आणि आम्ही आज सकाळी स्वयंपाक करून गेलो होतो, म्हणजे आईने सकाळीच मस्त आज छान भाकरी केली आहे आणि त्याच्यासोबत आहे आलू वांग्याची भाजी. या जेवायला. कल्याणी नगर मेट्रोला आलेलो आहे. मी आणि मन्नू जरा बाहेर जात होतो, तर मग गाड्या कशा लावल्या आहेत बघा तुम्ही. हे बघून घ्या की समोरच्याला जर काढायची असेल, माझ्या मध्ये येऊ, ओके, तर लावणार कशी आणि काढणार कशी? आता आम्हालाच लावायची, तर त्या दादाला रिक्वेस्ट केली, तू इथे लाव, म्हणजे आम्हाला दुसरीकडे लावता येईल. म्हणजे हे बघून घ्या, लावणार कशी, काढणार कशी. म्हणून रामवाडीला जाताना आलं की पार्किंगची जागा असेल की नाही बाबा. शंभूराजे आमचे घरी आहेत आणि हा व्हिडिओ बघताय, त्याच्या आधीचा जो संक्रांतीचा व्हिडिओ आहे की वाण म्हणून तुम्ही काय देऊ शकता, हा व्हिडिओ माझा आधीच अपलोड झालेला आहे. नसेल बघितला तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला देते. सगळीकडे पतंग पतंग आणि त्या पतंगाशी रिलेटेड, म्हणजे आता संक्रांतच आली आहे ना, सो तसं छान आलेलं आहे. त्यानंतर बोरनानचं आलंय, शंभूचं बोरनान करणार आहे यावेळेला. बघा ते बोरनान लिहिलंय छान पतंगीवर, तुम्हाला दाखवते. हे बा नो आहे ना, थकून गेला आता, कारण एवढं चालायची सवय नाही.
मग आता आम्ही ठरवलं मँगो आईस्क्रीम घ्यायची आहे. सो मँगो प्लस आईस्क्रीम आम्ही असं खाणार आहे, आता घेणार आहे. आणि म्हणून थकून गेलो म्हणे मी आता फार, एवढं पायी तुझ्याबरोबर पुन्हा कधी येणार नाही म्हणे मी फिरायला. पेशन्स लगता है भाई मेरे साथ आने के लिए, जो इसमें नहीं है खत्म, एक दिन में खत्म. चलो भाई, उठाओ, बहुत ही बड़ा कप है. संपवा. तुळशी बागेतला गणपती. अख्खी तुळशी बाग फिरून झाली आणि आता आलोय आम्ही गणपती बाप्पाला. मागच्या वेळेला जेव्हा आलो होतो ना, तेव्हा आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं होतं, फार गर्दी होती. पण या वर्षी नविन वर्षात छान दर्शन झालं आणि दुपारी आल्यामुळे ना काहीच गर्दी नव्हती, त्यामुळे आणखीनच सुंदर गणपती बाप्पाचं दर्शन झालं.
जो शादी करता उसको ही बोलते.
<laughs> तू भी शादी कर ले, तेको भी बुलाएंगे केळवण को. सो गाईस, चला, डीमार्ट मधून आलो. आमचे राजे आज सकाळी 7 वाजता उठले होते, हे राजे आमचे. ए राणू, आणि आम्ही पिझ्झाचा गेम आणलाय, तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत आमचा गेम कसा आहे. आणि आता आम्ही कुठे चाललोय? मामा सोबत कुठे चाललो?
मामा.
हा, कुठे? गार्डनला. कुठे चाललो? सो शंभूराजांना आता आमच्या फिरायला जायचंय, हा. त्यामुळे आता आम्ही, thank you. गडंबी. सो आता आम्ही चाललेलो आहोत. मामाला म्हटले आम्हाला गार्डनला सोडून दे आणि आता आम्ही गार्डनमध्ये चाललो. आम्ही काय काय किराणा आणलाय ना, तुम्हाला दाखवू आम्ही थोड्या वेळाने दाखवूया. चालेल का शंभू? चला, शूज घाला पटकन. चला चला चला. जायचं का? यायचं? चला, घरी जातोय. अक्षरशः माती खेळून आज पांढरा शर्ट घातलाय, घाण करून ठेवलाय. आणि त्या खेळणे दुसऱ्या मुलींचे होते, पण ते आपलेच आहे, घरीच घेऊन चल यासाठी गोंधळ घातलेला होता आज. <laughs> केव्हा चालू आम्ही? 6 वाजायचं, 7:30 झालेले असतात, तरी घरी नाही जायचं, इथेच खेळायचंय. आता माती खेळतोय ना मी, मी घसरगुंडी खेळतोय ना, म्हणजे मला अजून अधिक तर तू खेळूच दे, चल म्हणूच नको. आणि गार्डन पासून ना घर जर अंतरावर आहे, 5 ते 10 मिनिटं. मग इथून तर एवढा रस्ता पायी नाही चालायचा असतो. आता येताना पायी चालतो, जाताना तुला कडेवरच घ्यावं लागतं. अशी गंमत आहे ती. छोट्या गाईज, हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.